दुसरीकडे walmik karad समर्थक आज बैठक घेणार आहेत आणि या बैठकीमध्ये आंदोलनाची पुढची दिशा ठरवली जाईल. काल वाल्मिक कराडच्या आईनं जवळपास बारा तास परळी पोलीस स्टेशन बाहेर ठिय्या आंदोलन केलं. तसंच परळीमध्ये इतरही दोन ठिकाणी समर्थकांनी आत्मदहन आंदोलन केलेलं आहे. आजही कराड समर्थकांनी parali bandची हाक दिली आहे. तसंच आज आंदोलन करण्याची पुढील दिशा ठरवली जाणार आहे. स्वानंद पाटील आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. स्वानंद, दोन महत्त्वाचे मुद्दे, आजच्या या बैठकीला नेमका कुणाकुणाचा सहभाग असणार आहे आणि दुसरं म्हणजे parali bandची हाक देण्यात आली त्या पार्श्वभूमीवर शहरामध्ये पोलिसां पोलीस कशा पद्धतीने खबरदारी घेत आहेत?
ऋतुजा, आपण काल जर बघितलं तर दिवसभरात परळीच्या पोलीस ठाण्यासमोर ज्या वाल्मिक कराडची आई आहे त्यांनी जवळपास तेरा तास आंदोलन केलं. तेरा तासाच्या आंदोलनानंतर जे अपर पोलीस अधीक्षक आहेत चेतना तिडके यांनी समजूत काढल्यानंतर हे आंदोलन रात्री नऊच्या सुमारास मागे घेण्यात आलं. मात्र याआधी जे काही परळीत आंदोलन झालं कराड समर्थकांचं, काही ठिकाणी जे रस्ता रोको करण्यात आला, काही ठिकाणी बसवर दगडफेक देखील झाली आहे आणि त्याचबरोबर टायर जाळून देखील कराड समर्थकांनी आपला जो तीव्र रोष हा व्यक्त केला. मात्र त्यानंतर ज्यावेळेस आंदोलन मागे घेण्यात आलं त्यावेळेस त्यांनी एक अशी घोषणा केली की जी काल जी परळी बंदची हाक देण्यात आली होती ती कदाचित बेमुदत देखील असण्याची शक्यता आहे, कारण आज या संदर्भात एक बैठक होणार आहे आणि या बैठकीनंतर जे कराड समर्थक आहेत ती पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवणार आहेत. नेमकं आंदोलन कसं असणार आहे, जिल्हाभरात असणार आहे की नाही, आणि या आंदोलनाला अर्थातच जे कराड कुटुंबीय आहेत हे देखील पूर्णपणे सहभागी होणार आहेत आणि जे कराड समर्थक आहेत हे सगळे आंदोलनाची दिशा ठरवणार आहेत. मात्र जे काल मोक्का लावल्यानंतर कराड समर्थक हे आक्रमक झालेले आहेत आणि त्याच अनुषंगाने जर आपण बघितलं तर काल जे मंत्री धनंजय मुंडे होते रात्री सकाळी सकाळीच परळीमध्ये पोहोचल्याची देखील माहिती आहे. आता नेमकं ते या बैठकीला येतात का किंवा जे बैठक होणार आहे त्या संदर्भात ते काय बोलतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. ऋतुजा.
निश्चित स्वानंद, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.